एरिया कंपनी असं का असं वाटतं डायरेक्ट बंगले बिंगलेच आहे, बंगले बी आणि आपले बिल्डिंग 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 सारखे सगळे. बरं झालं इथं थांबून राहिलो मी, कारण इकडे बघ ट्रॅफिक जाम होऊन गेली. ती क्रेन वळत आहे ना, त्याच्यामुळे बघ ट्रॅफिक जाम झाली. मित्रांनो समोर काय बघतोय मी, जबरदस्त ट्रॅफिक लागली इथं पण. काय नाही, आपल्याला जायला रस्ता आहे, आपल्याला लेफ्टला जायचंय ना रस्ता. मित्रांनो दिवाळीपासून आहे ना, म्हणजे आता आज फर्स्ट टाइम सातपूरची दुसरी ट्रिप आली आहे. नाही तर इथं म्हणजे विलोईन आपलं हे चालू होतं लोकल, सातपूरची आलीच नव्हती. पण फायनली गाडी रिवर्स घ्यावी लागली. रस्त्याला जागाच नाही, ट्रक पण आहे आणि जेसीबी पण आहे, त्याच्यामुळे ना गाडी रिवर्स घ्यावा. या रस्त्याला असं कधीच होणार नाही की कंटेनरांची लाईन राहणार नाही, की कधी ना कधी राहतेच, म्हणजे राहते शंभर टक्के. तर मित्रांनो गुड मॉर्निंग, सुप्रभात, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉग मध्ये, ट्रिप मध्ये. नो फायनल आता टाइम होतोय दहा वाजून पंधरा मिनिट. दोन ट्रिप आलेले आहे, म्हणजे जो दोन्ही लोकलच्याच आहे, विलोचे एक पण आहे, विलोच्या नंतर येईल किंवा मध्ये जाऊ शकते, सांगता येत नाही. त्या दोन ट्रिपा मारू, यानंतर बघू काय होतं आजच्या ट्रिप मध्ये काय काय होतं. आवडलं तर लाईक करा, चॅनल नवीन तर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो फायनली आजची ट्रिप इथून सुरू करूया. मस्तपैकी निघालोय. हर हर महादेव, ओम बम भोले नमः शिवाय. मस्तपैकी महादेवाचं दर्शन घेऊन निघालोय मस्तपैकी. चला जाऊया आता. फायनली बघ का आपण ब्लॉग टाकला नाही, तर आता आपण असं ठरवून घेतलं नाही की फक्त सव्वीस दिवस आपले ब्लॉग डेली येतील, बाकी चार दिवस म्हणजे शनिवार आपले ट्रिपांचे ब्लॉग येणार नाही. कारण शनिवार फिक्स नसतं, काम असतं नसतं त्याच्यावर आहे. आणि तुम्हाला कसं ट्रिपांचे ब्लॉग आवडतं ना, बाकी तुम्ही बघत नाही. त्याच्यामुळे म्हटलं तर आता शनिवारी बंद करायचे, शनिवारी आपले ब्लॉग येणार नाही, फक्त इतर वेळेस येतील, जे रविवार ते शुक्रवारपर्यंत आपले ब्लॉग येतील. चालू मित्रांनो फायनली चला ट्रॅफिक जाम झाली का झाली, समोर जेसीबी, त्याच्यामुळे मी ट्रॅफिक जाम केली बा. तर असंच होईल, कारण तो रस्ता बंद आहे ना, त्याच्यामुळे असंच प्रॉब्लेम चालू राहतो. बघू आता कधी क्लिअर होते. जोपर्यंत तो जेसीबी निघत नाही तोपर्यंत आपल्याला निघता येणार नाही. आपण पण अटकून गेलोय, मागं पण ट्रॅफिक आहे, पुढे पण ट्रॅफिक आहे. बघूया चला आता काय होतं. फायनली गाडी रिवर्स घ्यावी लागली, रस्त्याला जागाच नाही, ट्रक पण आहे आणि जेसीबी पण आहे, त्याच्यामुळे ना गाडी रिवर्स घ्यावी लागली. फायनली चला रस्ता चेंज केलाय, आता चला एमआयडीसीच्या रस्त्याने, कारण तिकडचा रस्ता बंद आहे ना, तिथे जेसीबी पण अटकलाय आणि ट्रक पण अटकलाय, दोन्हीचं काम चालू आहे. जाऊया चला. तर फायनली आता एमआयडीसी कडून जर चाललो ते तर इथून एक, या इथून एक याच कंपनीची म्हणजे दुसऱ्या कंपनीची ट्रिप आहे ना, तर मग ती आता इथून मटेरियल उचलून घेऊया, मग आपल्या कंपनीची ट्रिप मारूया, मग ते मटेरियल सोडूया. चला चाललो तिथं आता, मग याच रस्त्याने चाललोय ना, मग दोन्ही काम होऊन होतील आपले. कारण डबल डबल फेरा व्हायला, इथून जर गेलो आपल्या कंपनीचं मटेरियल सोडा, मग परत दुसऱ्या कंपनीचं मटेरियल इकडे घ्यायला, ते डबल डबल फेऱ्यापेक्षा एकाच फेऱ्यात दोन्ही काम होऊ शकतात. चला मित्रांनो फायनली पोहोचलो आता पहिल्या कंपनीत. सो इथून मटेरियल घेऊया, मग आपल्या कंपनीचं मटेरियल सोडूया, मग दुसरीकडे जाऊया. चला फायनली मटेरियलचा पिकअप केला, पण अर्धा तास लागला, कारण तिथे कंपनीची गाडी होती ना, ती मला काढायला आली, ड्रायव्हर नव्हता, काढली. मग आता आलोय बघा, आता आपल्या कंपनी चाललंय मटेरियल भरू, ते सोडू, नंतर मटेरियल सोडून देऊ. चला तर मित्रांनो फायनली कंपनीत पोहोचले, जाऊया पटकन गाडी लावूया, मटेरियल घेऊया आणि ते सोडूया आणि मग निघूया. चला फायनल टाइम होते दहा वाजून तीस मिनिटं जस्ट आलो आता कंपनीत, तिथून लोडिंग करा मग दुसरीकडे जाऊ. चला फायनल चला लोडिंग केली आणि निघालो आता दुसऱ्या कंपनीत, हे मटेरियल सोडूया मग जाऊया आपल्या कंपनीत. चला मित्रांनो फायनल चला कंपनीत पोहोचले, आता इथं गाडी अनलोड करूया मग निघूया इथून. चला इथं गाडी लागली आहे, इथं काय लावता नाही. मित्रांनो फायनल टाइम होते दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं जशी इथून मग लोडिंग भेटली आपल्या शॉपसाठी. तर आता शॉपमध्ये हे मटेरियल सोडूया मग निघूया दुसऱ्या ट्रिप मारण्यासाठी. म्हटलं आता इथून राहणार नाही, पण तेव्हा मटेरियल रेडी आहे तर काय करता, ठीक आहे चला टाकून देऊ, आता जवळ येतो शॉप, सोडून देऊन मग तिकडे जाऊ. चला मित्रांनो फायनली पोहोचलोय कंपनी, सो इथं अनलोड करूया मटेरियल, निघूया. चला इथं. मित्रांनो फायनली टाइम होतोय आता अकरा वाजून दोन मिनिटं जस्ट गाडी खाली केली. आता चाललोय बघा दुसऱ्या कंपनीत लोडिंग करण्यासाठी. तर बघूया चला आता काय होतं. फायनली टाइम होता अकरा वाजून दहा मिनिटं जस्ट. आता लोडिंग होती, दोन लोडिंग होते एक टायमाला, एक इथली होती आणि एक सातपूरची होती. तर मी आता निघालोय सातपूरसाठी आणि इकडची जी लोडिंग आहे ना ती आपली गोल्ड आलेली पप्पा घेऊन. तर आपले पप्पा जाणार आहे आता ते गोल्ड घेऊन ते मटेरियल इथलं लोकलचं, आणि मी चाललो आता सातपूरसाठी. चला तर ते पण अर्जंट आहे ना, तिकडचं मटेरियल आणायचं आहे इकडं, त्यामुळे निघाले. तर चला जाऊया आता मस्तपैकी सातपूर. आता मस्त नेलं सातपूरसाठी, पण ट्रॅफिक दिसते समोर मला. कंटेनर पाहून, कंटेनर असलं तर ट्रॅफिक भेटेल, नाही तर असे भेटणार नाही. बघूया चला काय आहे रस्त्यामध्ये, चाललो होतो आहे आता मस्त. फायनली ट्रॅफिक भेटलीच आहे आणि भेटणारच आहे, कारण गाडी टर्न मारते पुढे, ट्रक आहे ना टर्न मारतो, त्याच्यामुळे थांबले होते वाटतं गाड्या. तर आता चाललोय मस्तपैकी चला. आणि कंटेनर भाई पण आहे सोबत आपल्या, टाइम लागेलच आपल्याला आता. मित्रांनो दिवाळीपासून आहे ना, म्हणजे आता आज फर्स्ट टाइम सातपूरची दुसरी ट्रिप आली आहे, नाही तर हे तर म्हणजे विलोईन आपलं हे चालू होतं लोकल, सातपूरची आलीच नव्हती, तर आज फर्स्ट टाइम आली सातपूरची ट्रिप. तर बघा आता इथून पुढे आपला म्हणजे काम चालूच आहे, तो काय विषय नाही. पण कोणती ट्रिप कधी येऊ शकते काय सांगता येत नाही, कधी कधी विलोईची पहिल्यांदाच येते, नाही तर लोकलच्या जास्त येत्या, नाही तर मग सातपूरची. तर बघूया चला आता. आपल्याला विल्लोळी जायला एकदम मस्त वाटतं ना, तर सातपूर जायला पण एक नंबर वाटतं, कारण डायरेक्ट असं वाटतं अं, मोठी ट्रिप आली आहे, हायवेला चाललोय मस्तपैकी, तसंच एकदम फील होतं जसं सातपूरला म्हणजे विल्लोळी जाताना तसंच फील होतं इथं सातपूरला जाताना. चाललो आता मस्तपैकी, मस्त गाड्या वगैरे कंटेनर सर्व काही दिसतंय एकदम एका टायमाला, जे आपल्याला हायवे जाताना दिसतं ना ते सर्व काही दिसतं. तर आता पण एक दृश्य दिसतंय आपल्याला की गाड्या एक साईडने येत आहे, एका रस्त्याचं काम चालू आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे एक साईड गाड्या येत आहे. इथं पण काम चालू झालं बा, बरं झालं चला, मस्त रस्ते तरी बनताय, रस्ते पूर्ण खराब आहे. नाही सिग्नल आला इथं नर्सरीच्या, सिग्नल सुटून गेलेलं आहे मस्तपैकी, जाऊया चला.
मित्रांनो, समोर काय बघतोय मी, जबरदस्त ट्रॅफिक लागली इथं पण. काय नाही, आपल्याला जायला रस्ता आहे, आपल्याला लेफ्टला जायचंय ना, रस्ता आहे आपल्याला. चला, ट्रॅफिकचा एरिया सिग्नल आहे ना इथं, त्याच्यामुळे ट्रॅफिक लागते जास्त. तर आपल्याला काय ट्रॅफिक भेटली नाही, सुटली आता ती बी ट्रॅफिक. चालू आहे आपण आता मस्त. चला, या रस्त्याला असं कधीच होणार नाही की कंटेनरांची लाईन राहणार नाही. की कधी, कधी ना कधी राहतेच, म्हणजे राहते, शंभर टक्के राहते. काही खाली करण्यासाठी येतात, काही भरण्यासाठी येतात. आता हे भरून जाणार आहे वाटतं आणि बाकीच्या भरण्यासाठी आले किंवा खाली होण्यासाठी आले, दोन्ही मधून एक. कंपनी इकडे मोठे मोठे आहे ना, त्याच्यामुळं. चला फायनली आपण इकडे टर्न मारला. आता आपल्याला या रस्त्याला जायचं होतं ना, त्याच्यामुळे इकडे टर्न मारून घेतला. जाऊया चला आता मस्त. इकडे कंपनी ना ती, आपण मटेरियल घ्यायला आलोय, द्यायला नाही आलोय. समजा द्यायला जात असतो तिकडे जात असतो, किंवा इकडे पण द्यायला येतो कधी कधी. इतर वेळेस जर घ्यायला आलो तर इकडे येतो जास्त. एरिया कंपनी असं का आता डायरेक्ट बंगले बिंगलेच आहे, बंगले बी आणि आपले राहतं ना फ्लॅट वगैरे नाही का, तसं टाईप आहे एकदम सगळं. बिल्डिंग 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 सारखे. आणि आपला टर्न पण आला आहे आणि स्पीड ब्रेकर पण आला इथं. चला मित्रांनो, फायनल कंपनी आली, बघूया मटेरियल रेडी का, लोडिंग करूया, मग इथे निघूया. चला फायनल टाइम होते अकरा वाजून पंचवीस मिनिटं. जस्ट आता पोहोचतोय सातपूरला, लोडिंग करतोय. लोडिंग करून मग इथे निघू. अजून बघू, अजून लोकांची काय ट्रिप असेल तर ती मारू, तिथं मग घरी जाऊ, जेवण वगैरे करू, मग परत येऊ. चला मित्रांनो, फायनल टाइम होते बारा वाजून दोन मिनिटं आणि जस्ट आता लोडिंग झालेली, तर इथून निघतोय मस्तपैकी. जाऊया चला आता. तर लोकलची तर का अजून ट्रिप फोन वगैरे आले नाही, आला तर बघू. चला मित्रांनो, फायनल टाइम होते बारा वाजून पाच मिनिटं. जस्ट इतके लोडिंग केली. सो चला आता इथून निघूया, जाऊया. फोन तर काय आला नाही अजून कोणाचा, आला तर मग परत येऊ. चला आता डायरेक्ट घरी जाऊ, जेवण वगैरे करू हे मटेरियल सोडून, आणि मग फोन आला तर परत येऊ. चला मित्रांनो, फायनल टाइम होते बारा वाजून तीस मिनिटं. जस्ट आता पोहोचलोय मस्तपैकी कंपनी. सो इथून गाडी खाली करूया, जाऊया घरी, जेवण वगैरे करूया. जर आली कधी ट्रिप तर परत येऊ. चला फायनल टाइम होते बारा वाजून चौतीस मिनिटं. जस्ट घरी पोहोचलोय आता, गाडी पार्किंग वगैरे लावू, जेवण वगैरे करू. आता पप्पा तर जाईल अजून त्या कंपनीतच थांबलेले, तिथे गाडी वगैरे लागली नाही, त्याच्यामुळे टाइम लागला. पप्पा पण येतील तर बघा, फोन जर आला तर निघू, नाही तर मग थांबून घेऊ आपण. चला मित्रांनो, फायनली टाइम होतोय दोन वाजून एक्केचाळीस मिनिटं. जस्ट आता ते मटेरियल रेडी झालंय, आता त्यासाठी चालू आहे बघा मस्तपैकी जेवण वगैरे करू. तो जाऊया आता, ते मटेरियल सोडूया आणि अजून ट्रिप आहे का बघूया, असली तर ठीक, नाही तर मग आपल्या आपल्या ट्रिपा कंटिन्यू करूया. तर चला फायनल चला, आज दुपारून आता ह्या रस्त्याने चाललोय, कारण आता हा रस्ता खोलून गेलाय ना, सकाळी ब्लॉक होता तर आता खोलून गेलाय पूर्ण. मित्रांनो फायनली पोहोचलोय कॉन्टिनेंटलला, पण इकडे आयसर थांबलं ना, त्याच्यामुळे गर्दी लागून गेली, म्हणून मी इकडून गाडी घेतली त्याला. म्हणून इथं दुपारी अजिबात इकडे गर्दी राहत नाही कॉन्टिनेंटलला. आता थोडीशी बघा हायवेला गरवाऱ्याच्या अजिबात गर्दी नाही, एकदम शांतता आहे, फक्त थोड्याफार गाड्या दिसतात बस, बाकी काही नाही.
तर चला फायनली आपल्या इकडं लेफ्टला टर्न मारायचा आहे, तर आपल्याला काय पुढे जायचं नाही, चला टर्न घ्यायचं. मित्रांनो फायनली कंपनी तर पोहोचलोय आता. इकडे काय गाडी लावायला जागा नाही, इकडेच गाडी लावू आपण, फक्त मटेरियल भरून होऊन जाईल. मग निघू. मित्रांनो फायनली टाइम होते तीन वाजून चार मिनिटं जस्ट. आता लोडिंग केली, इतक्यात थोडा टाइम लागला, मटेरियल बाकी होतं ना थोडं व्हायचं, मग ते त्यासाठी थांबलो थोडं. मग मटेरियल पूर्ण झालं आता. आता इथून निघूया, आपल्या कंपनी मटेरियल टाकूया आणि जाऊया. चला आता बरं झालं इथं थांबून राहिलो मी, कारण इकडे बा ट्रॅफिक जाम होऊन गेली, ती क्रेन वळत आहे ना त्याच्यामुळे बघ ट्रॅफिक जाम झाली. ते निघाल्यानंतर आपल्याला काढायला लागेल. चला भाई जबरदस्त ट्रॅफिक जाम करून दिली एका क्रेनने. तेव्हा किती ट्रॅफिक किती जाम झाली, खतरनाक गाड्या थांबून गेल्या. रस्त्याला भरपूर गाड्या चालते, अटकल्या आता. मित्रांनो फायनली आता गाडी खाली करूया, कंपनी आली, बघूया अजून मटेरियल असेल तर जाऊ, तर मग थांबून घेऊ. तर मित्रांनो फायनल टाइम होते पाच वाजून सात मिनिटं जस्ट इथं स्टॉपवरती बसलो होतो, म्हटलं चला फोन वगैरे येईल कोणाचा, पटकनचा फोन वगैरे आणले. टाइम झालेला आहे आपला, पाच वाजले. आता जाऊया घरी, कारण नंतर ट्रॅफिक झाली परत अटकून जाऊ आपण. तर निघूया चला आता जाऊया घरी, तुम्हाला डायरेक्ट भेटतो मी घरी गेल्यानंतर. तर चला फायनल टाइम होते पाच वाजून वीस मिनिटं, म्हणजे अर्धा तास लागणार घरी यायला. गाडी पार्किंगमध्ये वगैरे लावली, आता जाऊया मस्त चहा पाणी घेऊया, खाली अगरबत्ती लावू, मग मी तुम्हाला भेटतो. चला तर मित्रांनो फायनली आता टाइम होतोय सहा वाजून सत्तावीस मिनिटं जस्ट. आता गाडी चालू मस्त फ्रेश वगैरे होऊन अगरबत्ती वगैरे लावली. तर मित्रांनो कशी वाटली आजची ट्रिप कमेंट करून सांगा. आवडली असेल तर हमखास लाईक करा. अशा ट्रिपांचे व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. तर भेटूया मित्रांनो पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.